एक 70 वर्षाची म्हातारी आई, तिचं नाव होतं लताबाई. त्यांच्या नवऱ्याचं निधन होऊन खूप दिवस झाले होते. त्यांनी स्वतः उपाशी राहून आपल्या मुलाला अभयला खायला घातलं. दिवस रात्र शिलाई काम करून त्याला चांगल्या शाळेमध्ये शिकवलं, त्याचं पालनपोषण केलं. आज तोच मुलगा अभय मोठा झाला होता आणि कामानिमित्त शहरात गेला. काही दिवसानंतर त्याला एक चांगली नोकरी मिळाली. या दरम्यान शहरात त्याचे कितीतरी नवीन मित्र झाले. त्यामधल्या एका मित्राच्या घरी त्याला राहावं लागलं होतं. ते दोघेही ऑफिसला बरोबर जात होते. वेळ जात होता आणि त्याचं काम भागत होतं. एका वर्षातच त्याला प्रमोशन मिळालं. चांगली पगारवाढ झाली. अभय शहरात काम करून खूप खुश होता. आज त्याचा वाढदिवस होता. ऑफिसमधल्या लोकांनी त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. संध्याकाळी ऑफिसमधून निघाल्यानंतर आपल्या मित्रांना बरोबर घेऊन शहरातल्या एका मोठ्या हॉटेलमध्ये पार्टी केली. पार्टी संपल्यानंतर सगळे मित्र आपापल्या घरी निघून गेले. अभय शहरात राहून एवढा रमून गेला होता की त्याला आपल्या म्हाताऱ्या आईची जरासुद्धा आठवण येत नव्हती. गावी त्याची आई रोज मंदिरात जाऊन त्याची प्रगती होऊ दे, त्याला दीर्घ आयुष्य लाभू दे म्हणून देवाला प्रार्थना करत होती. लताताई आपल्या मुलाच्या वाटेकडे डोळे लावून बसल्या होत्या. कधी आपला मुलगा घरी येतोय आणि मी त्याला डोळे भरून पाहते. पण शहरात जाऊन अभय आपल्या आईला विसरला होता. त्याला मित्रांबरोबर फिरायला, पार्ट्या करायला आवडत होतं, पण आपल्या आईची विचारपूस करायला त्याला वेळ मिळत नव्हता. अभयने शहरात स्वतःचं घर घेतलं, गाडी खरेदी केली, पण कधीच आपल्या आईला शहरात बोलवणं त्याला गरजेचं समजलं नाही. तो स्वतः शहरात ऐषारामात आयुष्य जगत होता. त्याची आई रोज त्याला फोन करत होती, पण त्याने एकदाही आईचा फोन उचलला नाही. एके दिवशी लताताई त्याला सारखा सारखा फोन करत होत्या. त्यामुळे अभयला खूप राग आला. त्याने रागामध्ये फोन उचलला आणि म्हणाला, का मला त्रास देत आहे? तुला दुसरं काही काम नाही का? लताताई शांत स्वरात म्हणाल्या, बाळा, तू एकदा भेटायला तरी ये. मला अजून दुसरं काही नको. तूच माझं आयुष्य आहे. तुझ्याशिवाय या जगात माझं दुसरं कोण आहे? पण अभयला आज खूप घमंड आला होता, कारण आज तो करोडो रुपयांचा मालक झाला होता. तो शांत स्वरात म्हणाला, ठीक आहे, एक दिवस मी तुला भेटायला नक्की येईल. असं म्हणून अभयने तो फोन कट केला. मुलाचं बोलणं ऐकून लताताई एकदमच आनंदी झाल्या. त्या आपल्या मुलाची वाट पाहू लागल्या. जसा मुलगा दरवाजात आला, लताताई आपल्या मुलाच्या गळ्यात पडून रडू लागल्या. पण अभयवर आईच्या प्रेमाचा काहीच फरक पडला नाही, कारण त्याला लाखो करोडो रुपयांची घमंड होता.
अभय आईला म्हणाला, आई तू नेहमी मला म्हणत असतेस ना की आईचं कर्ज या जगात कोणीच फेडू शकत नाही, पण आज मी तुझं सगळं कर्ज फेडणार आहे. सांग किती कर्ज आहेत माझ्यावर तुझं? तुला काय हवं आहे? घर, गाडी, पैसा, सोनं, चांदी, दागिने, सांग तुला काय हवं आहे ज्यामुळे तुझं कर्ज फेडलं जाईल. आता इथून पुढं तू असं कधीच म्हणू शकणार नाहीस की आईचं कर्ज या जगात कोणीच फेडू शकत नाही. तेव्हा लताताई आपल्या मुलाला शांत स्वरात म्हणाल्या, बाळा अभय, घर, गाडी, पैसा, सोनं, चांदी ने माझं कर्ज फिटणार नाही. जर तुला माझं कर्ज फेडायचंच असेल ना तर एक काम कर. मी तुला अशी 3 कामं देईन, ती मला पूर्ण करून दाखव. जर तू तिन्ही कामं पूर्ण करू शकलास तर मी समजून जाईन की तू माझं कर्ज फेडलं. तेव्हा अभय म्हणाला, आई 3 कामं का, 50 कामं सांग मला, मी तुझ्या प्रत्येक कामाला पूर्ण करून दाखवीन. सांग आई मला काय काम आहे? लताताईंनी आज अभयला पहिलं काम सांगितलं. लताताईंनी सांगितल्यानुसार अभयला 5 किलोच्या दगडाला एका कपड्यामध्ये गुंडाळून त्याला आपल्या पोटावर 24 तास बांधून ठेवायचं होतं आणि मग लताताईच्या जवळ यायचं होतं. लताताईंनी सांगितल्यानुसार अभयने एका दगडाला आपल्या पोटावर बांधलं आणि तिथून निघून गेला. आता त्याला दगड बांधूनच दिवसभराचं सगळं काम करायचं होतं, पण पोटावर दगड बांधून काम करणं त्याच्यासाठी खूपच कठीण होतं. दगडाच्या ओझ्यामुळे तो लवकर थकून गेला. दिवस तर कसा तरी निघून गेला, पण संध्याकाळी त्याची स्थिती खूपच वाईट झाली होती. जेव्हा त्याला राहवलं नाही तेव्हा तो सरळ त्याच्या आईजवळ गेला आणि म्हणाला, आई मी या दगडाला जास्त वेळ बांधू शकत नाही. अभयचं बोलणं ऐकून लताताई हसून म्हणाल्या, तू 24 तास पण या दगडाचा भार उचलू शकला नाहीस आणि मी तुला तर माझ्या पोटामध्ये 9 महिने ठेवलं आणि सगळं कामही करत होते. मला तर कधीच थकवा जाणवला नाही. तू आईच्या कर्जाची तुलना तू कमावलेल्या पैशाबरोबर करत आहेस. आज अभय पहिल्या परीक्षेमध्ये असफल झाला होता, तरीही त्याचा घमंड काही कमी झाला नव्हता. तो आईला म्हणाला, आई मी पहिल्या परीक्षेमध्ये असफल झालो, पण तू मला अजून काम दे, मी तुझं सगळं काम पूर्ण करून दाखवेन. लताताईंनी आपल्या मुलाला दुसरं काम सांगितलं. लताताई म्हणाल्या, आज तू माझ्याजवळ माझ्या रूममध्ये झोप. जर तू एक रात्र माझ्याजवळ झोपलास तर मी समजेन की तू माझं कर्ज फेडलंस. अभयने विचार केला की फक्त एका रात्रीची तर गोष्ट आहे. त्या रात्री अभय आईच्या रूममध्ये झोपला. जशी अभयला झोप लागली, लताताईंनी अभयला उठवलं आणि म्हणाल्या, बाळा मला तहान लागली आहे, एक ग्लास पाणी दे. अभय म्हणाला, ठीक आहे आई, आता घेऊन येतो. लताताईंनी थोडं पाणी पिलं आणि राहिलेलं पाणी बेडवर फेकलं, ज्या ठिकाणी अभय झोपणार होता. ते पाहून अभय म्हणाला, आई तू हे काय केलंस?
तू तर माझी झोपण्याची जागा ओली केलीस, आता मी कसं झोपणार? लताताई म्हणाले, बाळा चुकून झालं, थोड्या वेळातच सुकून जाईल. तुला तर फक्त एक रात्रच झोपायची आहे. अभय असा कसा तरी त्या ओल्या बेडवर झोपला. त्याला झोप लागतच होती की लताताईंनी परत एकदा अभयला उठवलं आणि म्हणाल्या, बाळा मला पाणी दे. आता अभयला थोडा राग आला. तो आईला म्हणाला, आई आता तर पाणी पिलं होतं, एवढ्या लवकर तहान कशी काय लागली? लताताई म्हणाल्या, बाळा गरमी खूप जास्त आहे ना, म्हणून मला तहान लागत आहे. एक ग्लास अजून पाणी दे. अभय रागाने उठला आणि पाण्याचा एक ग्लास घेऊन आला. लताताईंनी थोडं पाणी पिलं आणि राहिलेलं पाणी परत एकदा अभयच्या बेडवर फेकलं. आता अभयला खूपच राग आला. तो आईला खूप अपशब्द बोलू लागला. अभय म्हणाला, आई तू वेडी झाली आहेस का? तू माझ्या झोपायच्या जागेवर पाणी का फेकलंस? तू पुन्हा पुन्हा माझं अंथरूण का खराब करतेस? लताताई शांत स्वरात म्हणाल्या, म्हातारी झाली आहे बाळा, म्हणून चुकून झालं, काही हरकत नाही. एका रात्रीचीच तर गोष्ट आहे, तू झोप, थोड्या वेळातच तुझं अंथरूण सुकून जाईल. अभय झोपायचा प्रयत्न करू लागला, पण त्याला झोप लागत नव्हती. जवळपास 2 तासानंतर अभयचे डोळे जड झाले. तेव्हा लताताईंनी परत एकदा अभयला उठवलं आणि म्हणाल्या, अभय पाणी, अभय पाणी. लताताई एवढंच म्हणाल्या होत्या की अभय ओरडून म्हणाला, उठला आणि म्हणाला, तुझं कर्ज गेलं खड्ड्यात, मी माझ्या रूममध्ये झोपायला जात आहे. एवढं म्हणताच लताताईंनी अभयच्या जोरदार कानाखाली वाजवली आणि म्हणाल्या, तू काय माझं कर्ज फेडणार? तू एक दिवस माझ्या रूममध्ये झोपलास आणि मी फक्त 2 वेळा तुझं अंथरूण ओलं केलं. तू तर इथून पळून निघालास की मी तर फक्त स्वच्छ पाण्याने तुझं अंथरूण ओलं केलं. पण जेव्हा तू लहान होतास तेव्हा माझं अंथरूण किती वेळा तुझ्या शी सूने घाण करत होतास. मी स्वतः ओल्या अंथरुणावर झोपत होती आणि तुला सुकलेल्या अंथरुणावर झोपवत होती. मी सगळी रात्र तुझ्या घाणीत झोपत होती. कधीही तुझ्या प्रती माझं प्रेम कमी झालं नाही. आज पण अभय त्याच्या परीक्षेत असफल झाला होता, तरीही अभयचा घमंड काही उतरला नव्हता. तो आईला म्हणाला, मी 2 परीक्षेमध्ये असफल झालो आहे, तू मला अजून काम दे, मी सगळं काम करूनच परत जाईन. आज अभयची तिसरी परीक्षा होती. लताताई अभयला म्हणाल्या, मी तुला कितीतरी प्रश्न विचारणार आहे, तुला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील, पण लक्षात ठेव, तू एकदाही राग करायचा नाही. अभय म्हणाला, ठीक आहे, मी राग करणार नाही. अचानक त्याच्या खिडकीवर एक कबूतर बसलं. लताताई अभयला म्हणाल्या, बाळा हे काय आहे? अभयने उत्तर दिलं, हा तर एक कबूतर आहे.
काही मिनिटांनंतर लताताईंनी आपल्या मुलाला दुसरा प्रश्न विचारला, हे काय आहे? अभय म्हणाला, आई, मी आत्ताच तुला सांगितलं की हा एक कबूतर आहे. थोड्या वेळानंतर परत लताताईंनी आपल्या मुलाला तिसऱ्यांदा विचारलं, हे काय आहे? यावेळी अभयच्या आवाजामध्ये थोडा राग जाणवत होता. आता तो आपल्या आईला थोडं रागाने म्हणाला, हा एक कबूतर आहे. कबूतर? थोड्या वेळानंतर लताताईंनी चौथ्या वेळी विचारलं, हे काय आहे? यावेळी अभय आपल्या आईवर ओरडला आणि म्हणाला, आई, तू मला पुन्हा पुन्हा एकच प्रश्न का विचारत आहे? तुला किती वेळा सांगितलं आहे की हा एक कबूतर आहे, तुला हे समजत नाही का? थोड्या वेळानंतर लताताई आपल्या रूममध्ये जाऊन एक जुनी डायरी घेऊन आल्या. त्या डायरीला त्यांनी अभयच्या जन्मानंतर लिहायला सुरुवात केली होती. एक पान उघडल्यानंतर त्यांनी अभयला त्या पानाला वाचायला सांगितलं. अभय वाचू लागला. त्यामध्ये लिहिलं होतं की आज माझा मुलगा 3 वर्षाचा छोटा मुलगा माझ्याबरोबर सोफ्यावर बसला होता. तेव्हा खिडकीवर एक कबूतर आलं होतं. माझ्या मुलानं मला 20 वेळा विचारलं, हे काय आहे? आणि मी त्याला 20 वेळा उत्तर दिलं की हे एक कबूतर आहे. मी त्याला प्रत्येक वेळी प्रेमाने माझ्या कुशीत घेतलं आणि त्यानं मला 20 वेळा परत तोच प्रश्न विचारला, हे काय आहे? आईला 20 वेळा प्रश्नाचं उत्तर देताना काहीच त्रास झाला नाही का? आणि जेव्हा आज आईने आपल्या मुलाला फक्त 4 वेळा हाच प्रश्न विचारला तेव्हा मुलाला त्रास आणि राग येऊ लागला. आज 3 परीक्षांमध्ये अभय असफल झाला होता आणि मुलाचा घमंड पूर्णपणे उतरला होता. तो रडत होता. लताताई मुलाला म्हणाल्या, अभय, तुझं घर, तुझी गाडी, लाखो करोडो रुपये, पैसा, सोनं, चांदी एका आईच्या ममतेपुढे काहीच नाही. या जगातली प्रत्येक गोष्ट एका आईच्या प्रेमापुढे शून्य आहे. मित्रांनो, आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या वेदांमध्ये देवा अगोदर ही आईवडिलांचं स्थान मोठं सांगितलं आहे. सगळ्यात अगोदर आपले आईवडील प्रथम पूजनीय आहेत. कधीही आयुष्यात आपल्याला आलेलं अपयश आपल्या आईवडिलांना सांगू नका, कारण त्यांनी आपलं आयुष्य हारून तुम्हाला जिंकवलं आहे.